Audio Jungle.
Okay, तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन खतरनाक विषयात व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आता सुरुवातीला जर तुम्ही आपला डेमो बघितला आहे किंवा स्क्रीनवर बघत असाल, आता जर का तुम्हाला यार व्हिडिओ आवडला असेल तर मग तुम्ही आत्ताच एक व्हिडिओला लाईक करायचा आहे. चॅनलवर जर का नवीन आला असेल किंवा पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायचा आहे, कारण की इथं आपण रोजच अशाच प्रकारचे नवीन नवीन खतरनाक विषयात व्हिडिओ बनवतच असतो आणि त्याची नोटिफिकेशन देखील तुम्हाला हवी आहे, त्यामुळे नोटिफिकेशन देखील ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे भावांनो. तर बघा, आता अशा पद्धतीने व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला करायचं काय, सुरुवातीला आपल्या मटेरियलचं आणि दोन या प्रिसेटची गरज पडणार आहे. सर्व प्रिसेटची लिंक आणि मटेरियलची लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवर दिली आहे, ठीक आहे. तिथून तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता. वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि तिथून जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करताना काही जरी प्रॉब्लेम होत असेल, सोपं असणार आहे, आपलं टेलिग्राम जॉईन करायचं आहे, तिथं आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो, काही विषय नाही, ठीक आहे. त्यानंतर बघा भावांनो, आता आपल्याला व्हिडिओ बनवताना आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी एस बी स्टेटस एडिटरला या आपल्याला अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचं आहे, ठीक आहे, या प्रिसेटला. तर तुमच्याकडे या जर alight motion जर नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्रामवरून डाउनलोड करू शकता, काही विषय नाही, ठीक आहे. तिथं आपण पिन करून ठेवलेलं आहे, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता. तर आता बघा आपल्याला करायचं काय, या ठिकाणी अशा पद्धतीचं असणार आहे. तर सुरुवातीला खाली प्लसचं बटन दिलं, त्यावर क्लिक करून एकवीस मीडियावरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला जे फोटो हवे आहे तो फोल्डर इथून आपल्याला अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमचे इमेजेस ठेवले असणार आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर पाहून या ठिकाणी जे फोटो तुम्ही वापरत असणार आहे तो फोटो जस्ट अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचा आहे, ठीक आहे. आता फोटो ॲड केल्याच्या नंतर या फोटोला आपल्याला काय करायचं आहे, सर्वात खाली अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला पुढे यायचं आहे, पुढे म्हणजे, अ, जिथपर्यंत आपले जे ग्रुप असणार आहेत तिथपर्यंत यायचं आहे, अ, म्हणजे आपल्याला बरोबर इथे यायचं आहे आठ सतरापर्यंत. खालच्या इमेजमध्ये क्लिक करून अशा पद्धतीने इमेजेसला वाढून घ्यायचं आहे. नंतर पाहून आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे आणि या ठिकाणी ग्रुप अँड मार्क्स वनचे एक ऑप्शन दिलं, त्यावर क्लिक करायचं आहे, म्हणजे त्या ग्रुपवर आपल्याला क्लिक करायचं आहे. खाली एडिट ग्रुपचं ऑप्शन आहे, त्याच्यावर एक वेळेस क्लिक करायचं आहे. प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला जो फोटो हवा आहे तो अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे. केल्याच्यानंतर या आपल्याला काय करायचं आहे, या इमेजेसला अशा पद्धतीने या शेपच्या खाली ठेवून घ्यायचं आहे आणि पुढे येऊन अशा पद्धतीने या इमेजेसला वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफर्समध्ये जाऊन आपला इमेज या ठिकाणी बरोबर दिसेल अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर इथून आपल्याला म्हणून पुन्हा बॅक यायचं आहे, ठीक आहे. आता बॅक आल्याच्या नंतर बघू शकता खालचा इमेज काही व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे खालच्या इमेजवर अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफर्समध्ये क्लिक करून या पण इमेजेसला आपण या ठिकाणी बरोबर सेट करून ठेवूया अशा पद्धतीने, ठीक आहे.
आता इतकं झाल्याच्या नंतर आपलं सुरुवातीचं काम या ठिकाणी भारी झालेलं आहे, ठीक आहे. फाउंड वगैरे रिमूव्ह होणार नाही तुम्ही जर आपल्या टेलिग् म्हणजे टेलिग्रामवर दिलेले alight motion जर वापरलं असेल तर, ओके, कारण की आपण हे फाउंड alight motionचाच वापरलेला आहे, ओके. त्यानंतर बरोबर आपल्याला आठ सतरापर्यंत यायचं आहे, प्लसमध्ये क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जे फोटो हवा आहे तो अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा आहे, पुढच्या बीटवर यायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. सेम आता अशा पद्धतीने तुम्हाला शेवटपर्यंत इमेजेस ॲड करत चालायचं आहे भावनो, ठीक आहे. लास्टपर्यंत तुम्ही अशा पद्धतीने इमेजेस ॲड करून घ्या. त्यानंतर आपल्याला इथून काय करायचं आहे, मी या ठिकाणी करणार नाही, बट तुम्ही अशा पद्धतीने शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे. मी या ठिकाणी फक्त दोनच केलेले आहे, ठीक आहे. त्यानंतर इथून जस्ट आपल्याला बॅक यायचं आहे, सेकीपेकला ओपन करायचं आहे. सेकीपेकमध्ये आल्याच्यानंतर जे काय सुरुवातीचा इमेज असेल त्याच्यावर एक वेळेस अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे. खाली इफेक्टचं ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून तीन डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून आपल्याला पुन्हा एक वेळेस बॅक यायचं आहे, बीटमार्कला ओपन करायचं आहे. बीटमार्कमध्ये आल्याच्यानंतर भावनो तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी यायचं आहे जिथून आपण इमेजेस ॲड करण्यासाठी सुरुवात केली होती तिथं आल्याच्यानंतर सुरुवातीच्या इमेजमध्ये अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे, ठीक आहे. आता इतकं केल्याच्या नंतर आपल्याला एक इमेजेसला सोडून द्यायचं आहे आणि पुन्हा हा इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करायचा आहे. पुन्हा एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि इफेक्ट पेस्ट करायचा आहे. म्हणजे सांगायचं इतकंच की आपल्याला एक आड इमेजेसला हा जे इफेक्ट असणार आहे तुम्ही पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे आणि आता सेकीपेकला ओपन करायचं आहे. सेकीपेकमध्ये आल्याच्यानंतर जे काय दोन नंबरचा इमेज असणार आहे त्या इमेजमध्ये जायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट केल्याच्यानंतर इथून आपल्याला पुन्हा बॅक यायचं आहे आणि आता पुन्हा आपल्या चालू प्रोजेक्ट म्हणजेच आपल्या बीटमार्कला आता आपल्याला ओपन करायचं आहे अशा पद्धतीने भावनो, ठीक आहे. आता बघा बीटमार्कमध्ये आल्याच्यानंतर आपल्याला पुढे यायचं आहे. पुढे बघू शकता या ठिकाणी आपण जे काय आता तुम्ही जितके आपले इमेजेस राहिले असणार आहे, ठीक आहे, एका इमेजेसला इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर तर आता जे राहिले असणार आहे त्या इमेजेसला अशा पद्धतीने हा इफेक्ट पेस्ट करायचा जायचा आहे भावनो, ठीक आहे. शेवटपर्यंत करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक येऊन जायचं आहे, सेकीपेकला ओपन करायचं आहे. आपल्या सेकीपेकमध्ये आल्याच्यानंतर या ठिकाणी तीन सी सी प्रेसेट असणार आहे, तिन्हीला पण आपल्याला काय करायचं आहे अशा पद्धतीने लॉंग प्रेस करायचं आहे आणि तिन्हीला अशा पद्धतीने सिलेक्ट केल्याच्यानंतर या ठिकाणी एक वेळेस आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथून आपल्याला कॉपी थ्री लेअर करून घ्यायचं आहे. सॉरी, इथे मी पेस्ट केलो तर आपल्याला इथून कॉपी थ्री लेअर करून घ्यायचं आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने एक वेळेस तुम्ही सिलेक्ट करून घ्या. नंतर इथून आपल्याला कॉपी थ्री लेअरवरती क्लिक करायचं आहे फक्त. त्यानंतर इथून आपल्याला पुन्हा बॅक यायचं आहे, आपल्या चालू प्रोजेक्टला ओपन करायचं आहे. तर सुरुवातीला येऊन आपल्याला पेस्ट थ्री लेअर अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला एच डी आरचा इफेक्ट या ठिकाणी लागून जाईल भावनो, ठीक आहे. त्यानंतर या सी सी प्रेसेटचा जे काय सॉन्ग असणार आहे त्याचा जास्तचा पार्ट होत असेल तिन्हीला अशा पद्धतीने सिलेक्ट करून इथून अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा श म्हणजे स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसमध्ये जायचं आहे, खाली रेक्टँगल दिलं त्याला ॲड करायचं आहे, तीन डॉटवर क्लिक करायचं आहे, स्ट्रीट्स टू कंपोज एरियावरती एक वेळेस क्लिक करायचं आहे, कलर अँड फिल्ममध्ये जाऊन याचा कलर या ठिकाणी नन करायचा आहे अशा पद्धतीने, ठीक आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे, स्टॉक एनेबल करून स्टॉकचा कलर इथून व्हाईट ठेवायचा आहे आणि स्टॉकला तुम्हाला काय करायचं आहे थोडंसं इथपर्यंत तुम्ही म्हणजे वाढून घ्या भावून, ठीक आहे. तर इथं अशा पद्धतीने वाढून घेतल्याच्या नंतर ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही वीसपर्यंत याला ठेवू शकता, काही विषय नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने वीसपर्यंत ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लास्टला जायचं आहे. लास्टपर्यंत याची साईज आपल्याला अशा पद्धतीने वाढून घ्यायची आहे. त्यानंतर मी जे तुम्हाला ऑल मटेरियलमध्ये जे काही पी एन जी एक दिली असणार आहे तो इथे या ठिकाणी ॲड करायचा आहे, तुमचा लोगो ॲड करायचा आहे. आता आपल्याला व्हिडिओ सेव्ह करायचा आहे, त्यासाठी वरती एक्सपोर्टचं बटन दिलं त्यावर क्लिक करायचं आहे. व्हिडिओची साईज सातशे वीस ठेवायची आहे आणि एक्सपोर्टवरती क्लिक करून व्हिडिओला फोनच्या गॅलरीत तुम्ही तुमच्या सेव्ह करू शकता. इतका सोपा व्हिडिओ होता, नक्की आवडला असेल एक लाईक झालंच पाहिजे. बाय.